गौतमरावजी मुन आहे, पिरझडा येथील प्रगतशील शेतकरी. मुन साहेब, काय सांगाल तुम्ही या एकंदरीत कपाशीच्या पिकाबद्दल?
मी तर त्याच्या पाठीवर शाबासकी देईल,
देऊन द्या.
बाकी दुसरं सांगण्यासारखं काही नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
कारण त्याने ते एवढ्या कमी अनुभवामध्ये, कमी वयामध्ये त्याने एवढं चांगलं सुंदर पीक आणलं, हे सगळ्यात मोठं त्याला बेनिफिट आहे.
हा. बरोबर बरोबर.
मी शेती करत आहो, पण इतक्या जवळ पात्या मी पाहिल्या नाही आजपर्यंत.
हा. अच्छा.
त्याची कर्तबगारी आणि तुमची समजा आता हे मदत काहीतरी तुम्ही मार्गदर्शन केलं त्याच्यामुळं, हा भाऊचं
हो. हो, मार्गदर्शन हे महत्वाचं.
आपल्याकडे बघा आणि आपल्याला नाही जमणार.
मार्गदर्शन असल्यामुळं ते इतके जवळ पाती पाहिलीच नाही.
अच्छा अच्छा. अच्छा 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 अच्छा. नाही.
मला पण 2 एकरामध्ये 40 क्विंटल होते, पण अशी हे क्वालिटी नाही.
अच्छा.
मस्त पॉश पराठी आहे, कोमळता आहे तिच्यात.
पॉश व्हरायटी आहे, बरोबर आहे.
कापसी कसं तुमचं मार्गदर्शन महत्वाची गोष्ट अशी आहे त्यातली का मार्गदर्शन महत्वाचं असते.
अच्छा. अच्छा.
तुमचं योग्य वेळी त्याला मार्गदर्शन झालं आणि अंतर चांगलं असल्यामुळे एक साईड हवा लागू राहिली याला, एक साईड जरी पॅक झाला असेल तर एक साईड हवा लागत आहे.
हो. हवा लागत.
या कपाशीचं आपल्याला एकच नवल वाटून राहिलं की याच्या ज्या पात्या आहे, याच्या ज्या संख्या आहे, या संख्या आहे पण आणि याच्या जवळजवळ जे पाती आहे तर हे खूपच चांगलं आहे आणि त्याच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे.
हा. हा. हा दादा, दाखवा पाहते इथे. हा. अच्छा. अच्छा. अच्छा.
कारण तुमचा सल्ला आहे तर याच्याच्यानं ते थोडंसं चांगलंच आहे, कर्तबगारीवर अवलंबून आहे.
कर्तबगारी अगल आहे ते.
सोबत प्रशांत भाऊचे वडील प्रकाश भाऊ आहे इथे वाघमारे.
पर्सेंट
भाऊ, काय सांगाल मुलाच्या शेतीबद्दल?
आता काय सांगायचं साहेब, आता असं समजा का त्याचं करणी आहे आणि तुमचं मार्गदर्शन आहे बस.
हा. अच्छा.
आणि धावपळ त्याची आहे, त्याचं वय धावपळीचं आहे.
हो हो.
असं काय नाही या वयात करायलाच पाहिजे, कारण 5-10 वर्ष गेले म्हणजे तोय आपल्यासारखा होणार आहे.
हो,
तर याच वयात काहीतरी करायला पाहिजे आणि तो करत आहे बस, याच्यापेक्षा काही नाही.
बिलकुल बरोबर. येस येस येस. म्हणजे
आणि तुम्ही पाठीमागून राहा म्हणजे झालं सदैव,
नाही, बिलकुल
हा पाठिंबा आहे.
बस, बाकी काय नाही.
बिलकुल. मी तर सदैव मी सगळ्या शेतकऱ्यांच्या
हो
नाही, सर्वात महत्वाचं श्रेय त्याचं.
सोबत आहे.
हो, श्रेय त्याचं.
नाही नाही, असं काही नाही. प्रत्येक झाडाला इथे बोंड जर पाहतो म्हटलं तर 25-30, 20-25-30 सर्रास बोंड इथं पकडलेले आहे. आणि एक वैशिष्ट्य पाहतो म्हटलं तर ह्या ज्या पात्या ह्या खूप जवळजवळ आहे, जोडपातीचं प्रमाण खूप आहे, इथे खोडाला पण पाती लागलेली आहे. व्यवस्थापनाबद्दल आमच्या शेतकरी बांधवांना जरा सांगा.
व्यवस्थापन भाऊ, याचा 2.5 बाय 5चा आपण पट्टा टाकला आहे समजा, 2.5 फूट जोडतास आणि 5 फुटाचा गॅप, अशा पद्धतीने याची लागवड केली आहे.
हा, गॅप, ओके. आणि एक एक फुटावर बी लावला.
1 फूट आहे, कधी कुठे जास्त आहे, 1.5 फुटावर आहे समजा.
बरं
1.5 फुटावर असल्यामुळे ते अजून जास्त अंतर भेटलं आहे झाडाला, त्याच्यामुळे आणखी फैललं ते झाड असं समजा म्हणायला काही हरकत नाही.
बरं बरं बरं.
आणि 2 डोस खताचे झाले आहे आणि 2 फवारण्या.
हो. खतामध्ये काय काय दिलं?
खतामध्ये पहिला डोस 8-21-21 दिला आहे, 4 बॅगा, 1 बॅग युरिया आणि 1 बॅग पोटॅश.
हा हा हा
दुसऱ्या डोसला 9-24-24 4 बॅग, 1 बॅग युरिया आणि 1 बॅग पोटॅश, अशा प्रकारचे 2 डोस झाले या व्हरायटीचा इथं समजा.
हा. बरं बरं. आणि एकूण शेत किती आहे इथे?
हे 3 एकराचा.
3 एकर शेत आहे.
हो,
आणि इथे फवारणी किती झाल्या?
2.
2. फवारणीमध्ये काय काय वापर केला?
पहिल्या फवारणीत रॉनफेन मारलं,
हा हा.
कारण तो चिकटा मावा आला होता त्याच्यासाठी.
हो हो.
आणि दुसऱ्या फवारणीत नेटिवो, नोवेल,
हम्म.
अपाची आणि मॅजिक प्लस आणि एक हे स्टिकर.
हा. हा. बरं, आता याच्यामध्ये तुम्ही मॅजिक प्लस हे कशासाठी घेतलं?
बस अशा प्रकारचं. मॅजिक प्लस हे वाढ रोखासाठी आणि पातीचं प्रमाण जवळ करण्यासाठी.
जवळ करण्यासाठी. बरं.
आणि हे 2-3 वर्षापासून वापरत आहे भाऊ आपण, त्याच्यामुळे याचा अनुभव आहे आपल्याला, त्याच्यामुळेच मॅजिक प्लस.
अच्छा. बरं बरं बरं. आणि याच्यानंतर दोन फवारणी झाल्या, ड्रिंचिंग किती झाली?
ड्रिंचिंग एकच झाली आहे. ते लहान पराठी होती, कारण 4 फेराची लावणीची पराठी आहे, त्याच्यामुळे ते तुम्ही आले होते तुम्हाला दाखवलंच होतं.
हा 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 हा. हो हो
निव्वळ अजिबात जमीनच सोडायला नव्हती तयार पराठी, त्याच्यामुळे ते आपण ड्रिंचिंग केलं.
हो. मंडळी, जेव्हा प्रशांत भाऊच्या शेतामध्ये मला असं वाटतं आजच्या पासून जवळजवळ 1.5 महिन्याच्या अगोदर आम्ही कपाशी पाहायला आलो होतो, तर त्यावेळेस यांचं कसं झालं की सुरुवातीला 50% कपाशी निघाली, पावसाचा ताण पडला, त्याच्यामुळे 50% कपाशी निघाली नाही.
हो हो हो
तिथून मला वाटतं 10-15 दिवसानंतर पुन्हा मग त्यांनी लागवड केली आणि तेव्हा मग ते पूर्ण आता चित्र हे असं दिसत आहे.
हो
तर काही कपाशी टोंगळभर होती आणि काही कपाशी बहुतेक हितभरच होती.
हो, हितभर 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 हितभर.
तर भाऊचे नेहमी फोन यायचे प्रशांत भाऊचे की बुवा साहेब तुम्ही येऊन पहा, येऊन पहा, कपाशीत मन लागून राहिलं नाही. आणि मग मी आलो आणि पाहिलं तर म्हटलं याला आता कुठंतरी मॅच करण्यासाठी, वाढवण्यासाठी, झाड मजबूत बनण्यासाठी एक ड्रिंचिंगची इथे आवश्यकता आहे. म्हणून आम्ही इथे विटा गोल्ड अधिक थायपेनोट मिथाईल थिओ नावाचं बुरशीनाशक 2 आणि तिसरं 19-19 अशा ह्या 3 गोष्टी इथे ड्रिंचिंगमध्ये घेतल्या. आणि त्याच्यानंतर किती दिवसांना फरक दिसू लागला?
त्याच्यानंतर 4-5 दिवसांनाच फरक दिसणं सुरू झालं.
फरक दिसणं सुरू झाला. आणि त्याच पिरियडला मंडळी फवारणी पण झाली, खताचा डोस पण झाला. आणि सांगायचं तात्पर्य हे की जेव्हा एखादी पीक आपल्याला डामाडोल दिसते त्यावेळेस जर आपण त्याच्यावर लक्ष दिलं, आता काय करायला पाहिजे आणि वेळीच जर सगळी उपाययोजना केली तर हे अतिशय सुंदर असं पीक आता इथं आपल्यासमोर दिसत आहे. मंडळी, आज कोणतंही जरी झाड पाहतो म्हटलं झाडाला 25-30 बोंडाची सर्रास सरासरी इथे आहे. सगळ्यात या प्लॉटचं वैशिष्ट्य म्हणजे पाती ही जवळजवळ आहे, यांनी झाड येल्या नाही जाऊ दिलं. अंतराचा जो फायदा आहे मंडळी तो इथे इतका सुंदर झालेला आहे की तिकडून आता 5 फुटाचं अंतर आहे, इकडून इकडे 5 फुटाचं अंतर आहे, त्याच्यामुळे झाडाला हवा सूर्यप्रकाश चांगली लागून राहिली आणि ते झाड बनून राहिलं.
झालं आणि अंतर चांगलं असल्यामुळे एक साईड हवा लागू राहिली याला.
हो,
एक साईड जरी पॅक झाला असेल तर एक साईड हवा लागत आहे, त्याच्यामुळे हा प्लॉटला चांगला फायदा होणार आहे.
हवा लागत आहे. हो
सामोरे फायदा म्हणजे किती दाटणार नाही पराठी,
5 फुटाचा चांगला फायदा झाला तो.
हा,
म्हणजे किती वाढली तरी दाटणार नाही, कारण का एक साईड हवा लागत आहे याला, 5 फुटामध्ये हवा लागत आहे, त्याच्यामुळे ॲव्हरेज भेटणे याला,
हो, बरोबर बरोबर
ते पोट फांदी चांगली आहे बरोबर.
काही विषय नाही, तो ॲव्हरेज भेटणे आहे. आणि प्लॉट खरंच पाहण्यालायक आहे, खरंच पाहण्यालायक आहे.
बरोबर. हो ना, म्हणजे तुम्ही समाधानी झाले.
हो,
समाधान झालो आम्ही.
<laughs> बरं,
म्हणजे आज याचा खरं सांगायचं म्हणजे 30 35 25 30 बोट जरूर आहे, सरासरी आहे, सरासरी आहे.
सर्रास आहे. हो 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 हो. जर सार पाहतो म्हटलं तर अंतर जे जोडवळ पद्धत घेतली त्याचा एक फायदा झाला, त्याच्यानंतर जे खताचे डोस दिले योग्य वेळी त्याचा फायदा झाला, त्याच्यानंतर वाण तर अतिशय सुंदर आहेच, नंतर जे फवारणी जे घेतल्या ते सुद्धा योग्य वेळी झाल्या आणि ड्रिंचिंग जे घेतलं की ते घेतल्यामुळे झाडांनी लवकर अपटेक केलं.
हो हो, त्याचा फायदा झाला, योग्य वेळ झाली आहे. हो.
हा, तर ह्या सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी झाल्यामुळे हे चित्र घडून आलं.
सोबत प्रशांत भाऊचे वडील प्रकाश भाऊ आहे इथे वाघमारे.
वर्षांची.
भाऊ, काय सांगाल मुलाच्या शेतीबद्दल?
आता काय सांगायचं साहेब, आता असं समजा का त्याचं करणी आहे आणि तुमचं मार्गदर्शन आहे बस, आणि धावपळ त्याची आहे, त्याचं वय धावपळीचं आहे, असं काय नाही या वयात करायलाच पाहिजे, कारण 5-10 वर्ष गेले म्हणजे तोही आपल्यासारखा होणार आहे, तर याच वयात काहीतरी करायला पाहिजे आणि तो करत आहे बस, याच्यापेक्षा काही नाही.
हा, अच्छा, हो हो हो, बिलकुल बरोबर. येस येस येस, म्हणजे
आणि तुम्ही पाठीमागून राहा म्हणजे झालं सदैव
हा, पाठिंबा आहे.
नाही, बिलकुल बिलकुल, मी तर सदैव मी सगळ्या शेतकऱ्यांच्या
बस, बाकी काय नाही. हो
नाही, सर्वात महत्वाचं श्रेय द्यायचं.
सोबत आहे.
हो, श्रेय त्याचं.
नाही नाही, असं काही नाही.
हो
मंडळी, माझं मार्गदर्शनाचं काम हे चालूच राहते. फेसबुकद्वारे, यूट्यूबद्वारे जेवढं मला सांगता येतील तेवढं मी सांगत राहतो. तर एकच आनंद वाटतो इथे की जसं प्रकाश भाऊ शेती करत होते आणि बापसू बेटा सवाई जे म्हणते, तर आता प्रशांत भाऊ शेती करून राहिले आणि भाऊ तुमच्यापेक्षा थोडीशी उजवी शेती आणि थोडंसं टेक्नॉलॉजीला अनुसरून, म्हणजे असं नाही की बा मी शेती करत होतो, मी एवढं उत्पन्न घेत होतो ना, आता तुम्ही मुलाला वा तुम्ही एवढं कमी उत्पन्न घेता असा विषय इथं नाही.
हो हो, उजवी शेती. हो हो, टेक्नॉलॉजीला. हो हो, नाही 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 नाही,
म्हणजे कुठेतरी सवाईनच आहे त्या सगळ्या गोष्टी.
आहेच.
नाही, तो एंडोसल्फानचा काळ होता,
टेक्नॉलॉजीचा बदल झालाय.
बिलकुल.
तो काळ एंडोसल्फानचा होता.
आणि एक जर पाहतो म्हणलं तर
आणि त्याची नुसतं सुरुवात आहे ना, अजून बहुत काळ आहे त्याच्यासाठी.
बाकी आहे.
हो, सुरुवात आहे त्याची, सुरुवातीच एवढा चांगला आहे.
<laughs> बिलकुल बरोबर आहे.
हो.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जसं प्रकाश भाऊने सांगितलं की मुलांनी व्यवस्थित लक्ष दिल्यामुळे हे चित्र, सुंदर असं चित्र इथे घडून आलं. सगळ्यात महत्वाचा विषय आहे एक म्हणजे अंतर, जोडवळ पद्धत. कारण ह्या जोडवळ पद्धतीबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांना मी सांगत राहतो. त्यापैकी काही शेतकऱ्यांनी ही जोडवळ पद्धत केली आणि यावर्षी ते खरोखर खूप चांगली राहिली, सक्सेसफुल झाली.
सक्सेसफुल.
कारण याच्यात कसं आहे की वातावरण तुमचं कसंही असू द्या, समजा यावर्षी तर पोषक वातावरण आहे, कपाशी दाटल्या तिथं नुकसान होऊन राहिलं, परंतु इथे एक बाजू मोकळी असल्यामुळे इथं बेनिफिट आपल्याला भेटून राहिलेला आहे. आपण सुद्धा जे काही शेती आपण करतो त्याच्यात थोडं चांगल्यात चांगलं करण्याचा प्रयत्न करा, यश आपल्याला आपल्या मागे धावत येतील, इतकं मी ठामपणाने सांगू इच्छितो. पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.